नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत सोळा जून रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा आपण जर विचार केला, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र हे दोन्ही समुद्र सध्या ॲक्टिव्ह आहेत. सर्वात ॲक्टिव्ह हा अरबी समुद्र आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार स्थिती जी आहे ती मुंबईच्या जवळपास आपल्याला पाहायला मिळते. ही चक्राकार स्थिती हळूहळू उत्तरेला सरकून सुरत, वलसाड, नवसारी, गुजरातचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळणार. याचबरोबर बंगालच्या उपसागराचा जर विचार केला तर बंगालचा उपसागर आता हळूहळू ॲक्टिव्ह होत आपल्याला पाहायला मिळते. मागच्या काही दिवसापासून आपण सांगत होतो की monsoon हा दहा तारखेला येणार, monsoon हा बारा तारखेला येणार. मग monsoon आजही त्याची जी सीमा आहे ती ओलांडलेली नाही, म्हणजे monsoon त्याच जागेवरती सध्या स्थित आहे. मात्र येणाऱ्या दहा ते बारा तासानंतर म्हणजे येणाऱ्या चोवीस तासाचा विचार जर केला तर हे कमी दाब क्षेत्र आणि बंगालच्या उपसागरात हे जे कमी दाब क्षेत्र झाले हे कमी दाब क्षेत्राच्या प्रभावामुळे monsoon हा दोन्ही साईडने पुढे जाण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम जर पाहिलं तर monsoon जवळपास पंधरा तारखेला गुजरातचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये पोहोचत असतो. मात्र वातावरणाच्या बदलाच्या बदलामुळे monsoon लवकर येऊन सुद्धा मात्र महाराष्ट्रामध्येच monsoon हा त्या ठिकाणी थोडा थांबलेला पाहायला मिळतो. मात्र येणाऱ्या चोवीस तासात monsoon आता मोठी झेप घेण्याची तर शक्यता आहे, कारण की उत्तरेकडून जे वारे येणार होतं येत होतं ते आता वाऱ्याला स्थगिती मिळाली आहे, म्हणजे वारं त्या ठिकाणी थांबलं. याचबरोबर monsoon चे जे वार आहेत ते भारताच्या भूपृष्ठावर महाराष्ट्र दक्षिण भाग, कर्नाटक, केरळ या भागामधून आतमध्ये सध्या पाहायला मिळतं. याचबरोबर राजस्थानमध्ये जर पाहिलं तर राजस्थानमध्ये या ठिकाणी सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे आणि उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीरमध्ये या ठिकाणी एक डब्ल्यू डी आहे. तो डब्ल्यू डी आता अजून त्याचा जो इम्पॅक्ट असेल तो एक ते दोन दिवस राहण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर राज्याचा संपूर्ण कोकण किनारपट्टी असेल, मुंबई, ठाणे, पालघर, नवी मुंबई या संपूर्ण भागामध्ये आज रात्री ही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सध्या जर पाहिलं सध्या ही मुसळ मुंबईमध्ये मध्यम व काही भागात हलक्या सरी पाहायला मिळाल्या. याचबरोबर सांगलीचा पश्चिम भाग, सातारा, पुण्याचा पश्चिम भाग असेल, अहिल्यानगरचा पश्चिम भाग असेल आणि नाशिकचा भाग असेल या भागामध्येही आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचं जर पाहिलं तर विदर्भाचा अमरावती असेल, अकोला असेल, बुलढाणा असेल आणि जळगावचा दक्षिण भाग, उत्तरे भागात या भागामध्ये हलक्या काही भागामध्ये मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. इतर राज्याचा विचार केला हे जे ढग आहेत ते विखुरले स्वरूप आहेत. स्थानिक ढग पातळीवरती काही ठिकाणीच हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा राज्याचा पावसाचा विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये ही राज्यात काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पद्धतीचा व काही जे असे तालुके असेल त्या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता. सर्वप्रथम कोकणाचा विचार जर केला पालघर असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, याचबरोबर शहापूर, भिवंडी तसेच मुरबाड असेल, उल्हासनगर असेल, कल्याण असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर रायगडचा दक्षिण भाग असेल, रत्नागिरी आणि संपूर्ण सिंधुदुर्गचा कोकण किनारपट्टी भाग या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा जो संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, पुणेचा जुन्नर, व घोड, वडगाव, लोणावळा, खंडाळा, बोर, याचबरोबर साताऱ्याचा कर महाबळेश्वर असेल, मेढा असेल, कराड, पाटण असेल, तसेच शिराळा तालुका आणि कोल्हापूरचा बहुतांश जो पश्चिमी भाग असतो या भागामध्ये हलक्या मध्यम सरी काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता म्हणजे घाटावरती. मात्र घाटाच्या पूर्वेकडचा भागाचा विचार केला, हातकणंगले, शिरोळ, कोल्हापूर, सांगली जिल्ह्याचा कोटेमाका, जत, त्याचबरोबर तासगाव असेल, खानापूर असेल, आटपाडी असेल या भागामध्ये फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस व काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. सोलापूरचं पाहिला तर करमाळा असेल, माढा असेल, माळशिरस असेल या भागात हलक्या मध्यम सरी. याचबरोबर सांगोला, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट हा जो भाग असेल या भागामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार, मात्र काही वेळापुरतं एकदम तुरळक स्वरूपाचाच पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. पुण्याचा साताऱ्याचा विचार केला, मा वडूज, कोरेगाव, वाई, शिरवळ, फलटण, दहिवडी हा पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी. याचबरोबर शिरूर, पुण्याचा शिरूर असेल, दौंड असेल, बारामती, इंदापूर या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरचा श्रीरामपूर, नेवासा उत्तरेकडील भाग आणि अकोले, याचबरोबर कर्जत काही भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी. मात्र संपूर्ण मध्यवर्ती भाग जर पाहिला, पाथर्डी, शेवगाव, राहुरी, संगमनेर, पारनेर, श्रीगोंदा या भागामध्ये आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण खानदेशचा विचार जर केला, खानदेशचा नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक पावसाची शक्यता आहे. याच्यामध्ये नाशिक, इगतपुरी, सिन्नर, सटाणा असेल, नांदगाव असेल, पुसेगाव, सटाणा या कळवण असेल, सरगण असेल, पेठ, दिंडोरी या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळते. उत्तरेचा जो संपूर्ण भाग असेल, जळगाव असेल आणि धुळ्याचा भाग बहुतांश भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर धुळ्याचा जो पश्चिम भाग असेल, साक्री असेल, नवापूर असेल आणि नंदुरबार असेल, भडगाव शहर, भडगाव आणि अक्कलकुवा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यात क्षेत्र संभाजीनगरचा खुलताबाद, कन्नड, सिल्लोड या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पैठण, गंगापूर, वैजापूर हा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळते. जालना संपूर्ण जिल्ह्यामध्ये परतूर असेल, अंबड, याचबरोबर भोकरदन या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, याचबरोबर लातूर आणि बीडचा पूर्वेकडील भाग असेल या भागात मात्र ड्राय वेदर राहू शकतं, फक्त ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर धाराशिवचा दक्षिण भाग असेल, परांडा, भूम आणि तुळजापूर याच भागामध्ये हलक्या सरी, उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, उमरगाव, उस्मानाबाद, कळंब या भागामध्ये मात्र ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. त्या ठिकाणी काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा अमरावतीचा उत्तरेचा भाग, धरणी, चिखलदरा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, दक्षिण भागाचा विचार केला, दर्यापूर, तिवसा, चांदूर रेल्वे, याचबरोबर खंडेश्वर या भागाचं पाहिलं त्या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. अधूनमधून मात्र तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर अकोला आणि बुलढाण्याचा विचार केला या भागामध्येही अधूनमधून तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. वाशिम असेल, यवतमाळचा बहुतांश भागात जर पाहिलं तर ड्राय वेदर होऊ शकतं, फक्त ढगाळ वातावरण एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर वर्धा, नागपूर, भंडारा आणि चंद्रपूर हा जो पट्टा असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण व एक ते दोन ठिकाणी आपल्या स्थानिक ढग निर्माण होतील व हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूरचा जो पूर्वेकडील भाग असेल हा जो पट्टा असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार रत्ना रायगड असेल या भागामध्ये रेड अलर्ट जारी केला, या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. रत्नागिरी असेल, याचबरोबर सिंधुदुर्ग, कोल्हापूरचं पश्चिम भाग, सातारा पश्चिम भाग, पुणे पश्चिम भाग भाग या भागामध्ये ऑलरेडी त्या ठिकाणी ही मुसळधार काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर ठाणे, मुंबई, याचबरोबर पालघर असेल आणि नाशिकचा पश्चिम भाग असेल या भागामध्ये ही येलो अलर्ट आहे, मात्र त्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर हा संपूर्ण भाग असेल या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला आहे. काही भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही. स्थानिक जर निर्माण झाले तरच हलका स्वरूपाचा पाऊस. याचबरोबर सोलापूर असेल, लातूर असेल, सांगली, सातारा पूर्व सातारा पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, कोल्हापूर पूर्व भाग या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही. मात्र monsoon चा पाऊस त्या ठिकाणी अधूनमधून एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर आपलं जे havaman update आहे हे मराठीमध्ये चॅनेल आहे, तसेच मान्स मौसम मंत्रा हे हिंदी चॅनेल आपण आता लवकरच सुरू करण्यात करण्यात येणार आहे. याबद्दलचे व्हिडिओ आपण व लिंक असेल ते या व्हिडिओमध्ये आपण नक्की देणार आहोत. याचबरोबर हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.